लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आगामी काळात होणाऱ्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सगळ्याच पक्षांकडून आता मोर्चेबांधणीला दणक्यात सुरुवात झालेली आहे. नाशिकमध्ये शिंदेंच्या युवा फळीनं देखील आज शक्ती प्रदर्शन केलेलं आहे. आमदार प्रताप सरनाईक यांचे पुत्र आणि युवा सेनेचे कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांच्या उपस्थितीत युवा संवाद कार्यक्रमाचे काल आयोजन करण्यात आलेले होते. यावेळी शिंदे गटाचे भरत गोगावले यांचे पुत्र विकास गोगावले, मंत्री दादा भुसे यांचे पुत्र आविष्कार भुसे यांच्यासह युवा सेनेचे अन्य पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे पुन्हा एकदा मुख्यमंत्री म्हणून विराजमान होतील आणि यासाठी जास्तीत जास्त उमेदवार निवडून आणावे लागणार आहेत. याची सुरुवात लोकसभा निवडणुकीपासूनच करायची असल्यानं नाशिकची जागा पुन्हा एकदा राखण्यासाठी तरुणांनी देखील कामाला लागलं पाहिजे. नाशिक हा बाळासाहेबांच्या विचारांचा जिल्हा असल्यानं शिवसेनेचे उमेदवार निवडून आणण्यासाठी तयारीला लागा, असे आवाहन युवासेना कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांनी केलेले आहे. परशुराम साईखेडकर नाट्यमंदिर येथे आयोजित युवा सेनेच्या उत्तर महाराष्ट्र संवाद मेळाव्याप्रसंगी ते काल बोलत होते. यावेळी व्यासपीठावर पालकमंत्री दादा भुसे, युवा सेनेचे सचिव किरण साळी, दीपेश म्हात्रे, राहुल लोंढे, उत्तर महाराष्ट्र सचिव आविष्कार भुसे, निरीक्षक अभिषेक चौधरी, सिद्धेश अभंग यांच्याबरोबरच नाशिक जिल्हा प्रमुख अजय बोरस्ते, राजू लवटे आदी पदाधिकारी उपस्थित होते. तर यावेळी पालकमंत्री दादा भुसे यांनी देखील कार्यकर्त्यांना जबाबदारीनं भूमिका पार पाडण्याचं आवाहन केलेलं आहे. केंद्र आणि राज्य सरकारच्या अनेक योजना कल्याणकारी असल्यानं या योजनांचा प्रचार आणि प्रसार तरुणांनी केला पाहिजे, असं भुसे यांनी यावेळी म्हटलंय. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे shivsena प्रमुखांचे विचार घेऊन पुढे जात आहेत, त्यांचे हात बळकट करण्याचं आवाहन भुसे यांनी यावेळी केलेलं आहे. महाराष्ट्रातील गुंतवणूक आता वाढली आहे. शेतकरी, तरुण महिलांसाठी राज्य शासनानं अनेक योजना आखलेल्या आहेत, याची माहिती पोहोचवण्याचं आवाहन देखील भुसे यांनी यावेळी तरुणांना केलेलं आहे. तर युवासेनेचे कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना पूर्वीसारखे दिवस राहिलेले नाहीत, त्यांना पक्षात काम करण्याची संधी असून चांगले काम करणाऱ्यांना कार्यकारिणी जबाबदारी देणार येणार असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं नियोजन असल्याचं यावेळी सरनाईक यांनी सांगितलेलं आहे. नाशिकची युवासेना ठाण्यातील युवा सेनेप्रमाणेच मोठी असल्यानं नाशिकचे कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी निवडणुकीसाठी कामाला लागण्याचं आवाहन यावेळी सरनाईक यांनी नाशिकमध्ये केलेलं आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.